कसं आहे की एक हिंदी मध्ये काय खिश्याने बिल्ली खंबा नोचे आता जेव्हा काँग्रेसचा पराभव दिसतो आहे तर या पराभवापोटे नैराश्याचे त्यांचे उद्गार येत आहेत ज्या त्यांचा जो इथं उमेदवार आहे ते सांगत आहेत की शेतकरी दारू पितो म्हणून किडनीला रोग होते सिक्स्टी ना नाईन्टी घेतो म्हणून त्याचा लिव्हर खराब होते त्या शेतकऱ्याची मुलं कशी जगली पाहिजे त्या शेतकऱ्याच्या पिकाला कसा भाव मिळाला पाहिजे त्या शेतकऱ्यांना कशा मोठ्या पद्धतीचं मोठं झालं पाहिजे हे कोणी बोलून न राहिलं पण तो काय करतोय याच्यावर काय केलं पाहिजे याच्या सांगण्याचा भर होता राहुल गांधी संविधानाबद्दल खोटे बोलले म्हणजे दलित मुस्लिमांची मतं घ्यायची त्यासाठी ते सातत्यानं खोटं बोलायचं आणि हाच प्रकार ज्यांना तो माझा प्रतिप्रश्न राहुल गांधींना की खर्रा घेणाऱ्या महिलांचं तुम्हाला मत पाहिजे का दारू पिणाऱ्या शेतकऱ्यांचे मतं पाहिजे काय तुमचा उमेदवार असा बोलतो आणि तुम्ही सांगतात का मीडिया गुलाम आहे म्हणजे कधी काळी या देशाचं नेतृत्व पंडित जवाहरलाल नेहरूंनी केलंय इंद्राजीने केलाय राजूजीने केलाय म्हणजे त्या मीडियाने त्यावेळेस त्यांना एवढं मोठं देशात दाखवलं तर मग ते गुलाम होते काय हा प्रतिप्रश्न आहे कोणती गोष्ट याच्या एवढ्या मोठ्या पदावर आपण आहात प्रतिपक्ष नेता आहात तुम्ही कसं बोललं पाहिजे आणि तुम्ही जर अशी बोलता तुमचे जे कॅन्डिडेट अशी बोलते करायचं काय राहुल राहुल गांधी वीरेंद्र जगताप सभेसाठी आलेले होते प्रचारासाठी त्यांनी कुठंही विरेंद्र जगतापचं नाव नाही घेतलं आणि सांगितलं नाही का यांना मत करा तुम्ही टाकणार नेत्यांना माहीत असतं की कोणाला निवडून कोणाला पाळायचं या थेट मेसेज राहुल गांधींनी दिलेला आहे की आमचा हा उमेदवार नाकारताय हा निवडून येऊ शकत नाही गेल्या सातत्याने पस्तीस चाळीस रुपये तिकीट देऊन राहिलो आमच्याकडे नवीन उमेदवार तयार करण्याची ताकद नाही म्हणून पालन मोकळं करा म्हणजे नवीन नवीन उमेदवार तरी देता येईल नेता कसा असला पाहिजे हे प्रकाश आंबेडकर पासून शिकायला पाहिजे प्रकाश आंबेडकर साहेबांनी सभाचा समारोप करताना थेट जनतेला म्हटलं निलेश विश्वकर्मा नोको बोलायचे गॅस सिलेंडर निलेश विश्वकर्मा गॅस असं प्रकाश आंबेडकर सरकारने शेवटचं भाषण संपताना पाच वेळा सांगितलं की हा माझा आहे हा गरीबांची कामं करल शोषितांची कामं करल त्यासाठी मत मागितले म्हणून मत मागणी नेत्याच्या नजरेत त्या ताकदीचं काम तुम्ही केलं असलं पाहिजे तेव्हा नेत्याच्या ओटावर तुमचं नाव येत असतं म्हणून माझं प्रकाश आंबेडकर काय नाव घेतलं तुम्हाला ना सगळ्यांना माहीत आहे त्यांचं नाव नाही घेतलं यातूनच हा थेट मेसेज वाला मुस्लिम सर्वांना द्यायचा आहे की यावेळेस पंजाब तीन नंबरवर आहे त्यामुळे त्याच्या मागे लागू नका ही सीट येणारी आहे त्यामुळं राहुल तिचं नाव टाळलं राहुल गांधीने दसरा महायुती रिती पंधराशे रुपये लाडकी भवन योजना देत आहे राहुल गांधीने म्हटले की आम्ही आमची सरकार आल्यावर तीन हजार रुपये देऊ कसं बघाल याच्याकडे त्यांच्या ज्या राज्यात सरकार आलेलं आहे त्यात तरी त्यांनी करून दाखवलं पाहिजे होतं कर्नाटक असेल जिथे त्यांनी वादा केला तो वादा पूर्ण केला नाही आणि मला तर प्रतिप्रश्न आचारसंहित विचारायचा आहे हे मेसेज येतात त्यांचे की तुम्ही आम्हाला माझं तीन हजार रुपये महिना देऊ त्यानंतरचा मेसेज आहे पाच हजार पन्नास हजार शेतकऱ्यांना देऊ चार हजार रुपये दुकान देऊ म्हणजे हे पैशाच्या स्वरूपात डायरेक्ट प्रलोभन नाही का आम्हाला मत आम्ही तीन हजार देऊ म्हणजे ज्या पुरोगामी महाराष्ट्राला लोक विचारांची लढा घेऊन लढायचे तत्व असायचे विचारधारा असायची आज सर्व गुंडाळून फक्त सत्ता काबीज करायची या दोन दोन पक्षात नऊनऊ दहा दहा पक्ष एकत्रित आले आणि सर्व आपली विचारधारा गेली तळागरातला कार्यकर्ता गेला माझा कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांनी शिकवला पाहिजे सातत्याने मत मारताय त्याचा विचार करत नाही आणि हे पन्नास ओके हो ओके हो ही जी पद्धत महाराष्ट्राच्या तरुण कसं बघायचं राजकारणाकडे आणि हे जर राजकारण बघायचं असेल तर निश्चितच आपण सुधारणा केली पाहिजे आणि माझी यावेळेस तरुणांना आग्रह ही संधी पुन्हा येणार नाही मित्रांनो माझ्यासाठी तरुण रोज या शक्तींच्या विरोधात या पैसेवाल्यांचे पण उभं राहू शकत नाही मी प्रयत्न केला सातत्य ठेवलं आणि निष्कळम सेवा करण्याचं से काम केलं त्यामुळे आजपर्यंत आपण या टिकून आहोत कारण यांना उभं राहणे दुसरं जमत नाही पण यावेळीची संधी होऊ नका म्हणून पुन्हा विनंती करतो येत्या वीस तारखेला क्रमांक च गॅस सिलेंडरचं मोठा आपला गावाचा आहे जय हिंद जय भीट जय महाराष्ट्र